राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त बुलढाण्यात सायन्स मॅजिक उपक्रमाचे आयोजन. बुलढाणा जिल्ह्यातील एस पी एम महाविद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधून विद्यापीठस्तरीय सायन्स मॅजिक सेमिनार व पोस्टरचे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत अमरावती विद्यापीठातील विविध महाविद्यालयातून चारशेच्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. शिवाय महाविद्यालयात विद्यार्थ्यांना विविध विज्ञान उपकरणांची माहिती देखील देण्यात आली आहे. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यास मदत होईल या उद्देशातून हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे.
आज आमच्या पुंडलिक महाराज महाविद्यालयामध्ये युनिव्हर्सिटी लेवल यू जी आणि पी जी या विद्यार्थ्यांसाठी सेमिनार आणि पोस्टर कॉम्पिटिशन आम्ही आयोजित केली आहे राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त. आणि या या प्र उपक्रमासाठी आम्हाला पूर्ण विद्यापीठातून जवळपास पंचावन्न विद्यार्थ्यांचा सहभाग लाभलेला आहे. काही विद्यार्थ्यांनी सेमिनार कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आहे, काही विद्यार्थ्यांनी पोस्टर कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला आहे. आणि त्यासोबतच नांदुरा तालुक्यातील सर्व शाळेतील मुलांसाठी आम्ही विविध प्रयोगांचे डेमॉन्स्ट्रेशन ठेवलेले आहेत आणि यासाठी जवळजवळ नांदुरा तालुक्यातून चारशेच्या वर विद्यार्थी इथे आलेले आहेत. आणि विद्यार्थ्यांना भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र या सगळ्या विषयातील वेगवेगळ्या उपकरणांची माहिती, ते कसे काम करतात याविषयी माहिती देण्यात आली. धन्यवाद.
ते आज राष्ट्रीय विज्ञान दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर राष्ट्रीय विज्ञान दिवस हा समाजामध्ये विज्ञानाचं महत्त्व रुजावं याकरिता महाविद्यालय दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिवसाचं दिवस हा साजरा करत असते. तर आता राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करण्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांकरिता विविध स्पर्धा आयोजित केल्या. त्यामध्ये सेमिनार कॉम्पिटिशन, पोस्टर कॉम्पिटिशन आयोजित केलेले आहे. या स्पर्धेमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील विविध महाविद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले आणि तसेच विविध महाविद्यालयाचे शिक्षक पण आज सहभागी झाले झाले. तसेच आम्ही सायन्स मॅजिक नावाचा एक उपक्रम या महाविद्यालयामध्ये राबवत आहे. तर या महाविद्यालयाचे शिक्षक आणि या महाविद्यालयाचे विद्यार्थी विज्ञानामध्ये जे काही मॅजिक आहे आणि विज्ञानामधलं जे काही महत्त्व आहे ते सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचावं त्याकरता नांदुरा तालुक्यातील शाळांचे विद्यार्थी या उपक्रमामध्ये सहभागी झाले आणि त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना आम्ही विविध विषयामध्ये विज्ञान काय आहे आणि विज्ञानाचे प्रयोग हे सर्वांना डेमॉन्स्ट्रेट करून देण्यात आलेले आहे. तर या प्रसंगी मी एकच या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो की विज्ञानाला दोन्ही बाजू असतात. विज्ञान हे वरदान तर आहेच, पण विज्ञानाचा उपयोग हा समाजाच्या उपयोगाकरताच व्हावा आणि हा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचावा याकरता श्री पुंडलिक महाराज महाविद्यालय हे नेहमी तत्पर असते व यावर्षी तसेच आमच्या या कार्यक्रमाकरता प्रमुख अतिथी म्हणून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे माजी प्रकुलगुरू डॉक्टर जयकिरण तिडके, तसेच श्री शिवाजी ॲग्रिकल्चर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एन जी चिखले हे पण लाभलेले आहेत. त्यांनी पण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांनी पण हे सांगितलं की विज्ञान हे समाजाच्या फायद्याचं असलं पाहिजे, विज्ञानाचा दुरुपयोग व्हायला नको, असे त्यांनी या ठिकाणी प्रबोधन.